नमस्कार सगळ्यांना, रेखास रेसिपीमध्ये आपल्या सगळ्यांचं जे आहे खूप खूप स्वागत आहे. आज मी इथे बनवणार आहे बीटाचा ज्यूस. त्यासाठी मी इथे साहित्य घेतलेलं आहे. दोन बीट घेतलेले आहेत, हे स्वच्छ धुवून त्याची वरची साल मी काढलेली आहे. इथे जे आहे एक काकडी घेतलेली आहे आणि इथे जे आहे दोन गाजर घेतलेले आहेत. तर सर्वप्रथम जे आहे मी इथे जे आहे काकडी, बीट, हे गाजर हे सगळ्यांचे बारीक बारीक तुकडे केलेले आहेत, आपण बघू शकता. किती सुंदर कलर दिसतोय आपण बघू शकता. आता हे सगळे आपण जे आहे मिक्स करून घेणार आहोत आणि याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालून हे चांगलं बारीक वाटून घेणार आहोत. आता आपण ह्याच्यामध्ये जे आहे अर्धा ग्लास पाणी घालून चांगलं बारीक वाटून घेणार आहोत. आता हा ज्यूस जे आहे आपण एका गाळणीने गाळून घेऊया. तर हा झाला आपला जो आहे गाजर, बीट आणि काकडीचा ज्यूस. आजची तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आपल्याला व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, चॅनल माझा सबस्क्राईब करा प्लीज आणि शेजारची जी बेल आयकॉन आहे ती पण प्रेस करा.